नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत इऑन गाडी आहे, इरा प्लस एस सीमध्ये, मॉडेल दोन हजार अठराच आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याऐंशी हजार नऊशे किलोमीटर. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीला टचस्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, सेंटर लॉक सिस्टम आहे. गाडी एम एच झिरो नाईनमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेले आहे तीन लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, डिस्प्लेवरती जो नंबर दिला असतो खालच्या कोपऱ्यात, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्या नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण आपल्या चॅनलवरती फक्त अशा पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असतो. ही गाडी आपली स्वतःची नसून कस्टमरचे असतात, तर नक्कीच त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट डिझायर गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाच आहे. के सिरीजमध्ये आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला चिल्ड ए सी आहे, चारी पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे. रनिंग झालेलं आहे एकाहत्तर हजार किलोमीटर. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचे प्राईस बोर्ड केलेले आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज डेली अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक मारा. जाता आता चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. पुढे अजून गाड्या बऱ्याच आहेत. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची न्यू मॉडेलमधील वॅगनार गाडी आहे. मॉडेल व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. नवव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे तेरा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. एल एक्स आयमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदाच आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे तेवीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीला सेंटर लॉक केलेले आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. सोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची न्यू मॉडेलमधील एर्टिगा गाडी आहे. मॉडेल व्ही डी आयमध्ये आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. नवव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सत्तावीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग मॅगव्हील बसवलेले आहेत. गाडी एम एच टेनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे अकरा लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर असणार आहे. इथं त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी व्ही एक्स आयमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. फ्युएल याचा पेट्रोल असणाऱ्या गाडीचं पासिंग आहे एम एच झिरो दोनमध्ये. रजिस्ट्रेशन दोन हजार दहाचं आहे याचं. प्रायव्हेटमध्ये गाडी आहे. व्हेकल टाईप प्रायव्हेटमध्ये आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स अजून व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची अल्टो गाडी L eight hundred L X आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार अठराचा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीला दोन पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे तीन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच पार्टिशन जॉईन झालेले, तुम्ही सुद्धा नक्कीच जॉईन होऊ शकताय. अशाच पद्धतीचे आपल्यापर्यंत फोटोज व्हिडिओ बरेच येत असतात.
तर नक्कीच तुम्ही त्याच्यावरती जॉईन होऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता आता नक्की लाईक करायला लागते. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.